आमदार नागेश आष्टीकर यांना डोंगरकडा येथे मराठा समाजाने त्यांची गाडी अडवली आणि सगळे सोयऱ्याबाबत जबाब विचारला असता त्यांनी पुढील बातचीत केली आहे.
गावबंदी होते साहेब, तरी
तुम्ही सदरील व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ तेथील मराठा समाजाच्या युवकांनी त्यांना गाडी अडवून बनवलेला आहे आणि त्यांच्याशी सगळे सोयरेबाबत अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केला नाही आणि तुम्ही गावबंदी असताना गावात का आलात असा जबाब तेथील मराठा समाजाच्या युवकाने विचारला आहे.
पण तरी आठी नियम लागू राहते. यायचं नाही म्हणजे यायचं नाही.
यायचं नाही
हा, यायचं नाही म्हणजे यायचं नाही.
नाही नाही, अजिबात यायचं नाही.
लग्न रुकते म्हणून कोणी म्हणलं का?
तुम्हाला
मला तर काय माहिती की नाही काही? दिवाळीचं तो लग्न होय, जा या लग्न कसं बाई, पोरगी आहे तिथं. अरे बाई, पोरगी आहे तिथं.
हो, तरी
अरे बाई, पोरगी असल्यावर
तुमचा विरोध नाही आम्हाला, कोणाच्या त्याला येऊ द्यायचं नाही.
असं कसं होईल, हा?
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सगळे काही नाही.
ऐका तर नाही, थांबा, थांबा. मला तुमच्यातलाच हो तुम्ही.
थांबा, थांबायचं जमत नाही, अजिबात यायचं नाही.
थांबा. पोरगी असल्याने तिथं येऊ नाही. हे कोणतं
बरं, आले का आता तुम्ही? तुम्हाला अडीच नाही, आता डबल तुम्ही आमच्या गावात प्रचाराला कधी यायचं नाही तुम्ही आले तर तुमचं नुकसान होणार.
नाही, नाही, अरे बुवा, तुम्ही म्हणशाल ना, तुम्ही ऐकून घ्या, बरोबर ऐकून घ्या. मयामुळे नुकसान कवा झालं नाही हो.
अहो, ते नाही, आपल्या समाजामुळेच आपल्या झालं नाही, कसं झालं नाही?
तुम्ही म्हणशाल ना, आपण
आपल्या समाजात तुमच्याच देखील बळी आहेत सगळे.
घरातली लेकबाळ आहे तिथं, असं काय करायला लागले?
सगळे
एरवी गोष्ट एरवी गोष्ट वेगळी आहे.
साहेब, सगळे तुमचे
लग्नासारे जावं लागतं.
आता खास माणसं तुमचेच हो, पण तुम्ही डबल गावात लग्नाला यायचं नाही, गावात यायचं नाही.